मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलला आपले स्वागत आहे. चॅनलला असंच सपोर्ट करा. आज आपण छोटा भावी येणारा समालोचक त्याची मुलाखत घेणार आहोत. पोराचं वय आता वय किती आहे तुझं?
13.
13 वर्षाचा आहे, पण एकदम कॉमेडी खतरनाक आहे आणि भावी मला वाटते समालोचक होणार आहे तो मोठ्यापणे. तर कुठलं गाव तुझं रे भैया?
माझं मेन गाव आहे बीड, मी पेठात राहतोय.
पेठत राहतो. कुठलं पेठ नाका?
हा, यो आपला.
मग ह्यो बैलगाड्यांचा नाद कधीपासून तुला लागला?
झालं त्याला 5 वर्ष.
5 वर्ष. कुठल्या बैलामुळे?
हा, आधी घोड्याचा लागलेला, बैलाचा लागला.
कुठल्या बैलामुळे लागला? हा, कुठल्या बैलाचा कधीपासून लागला?
हर्षे मिल्का नावाचा बैल होता बघा.
हा, हा, मिल्का.
तो टॉपला बोलत होता का? हा, त्यातला.
बापूंचा मिल्का पुसेगावच्या.
हा, तेव्हापासून तो इथं बघितलेला, मैदानला आलता.
तो कुठं बघितलेला? हा
हायाच इथं चालता मैदानला, तो मध्ये मैदान झालं इथंच.
हा
इथं नाही, तिकडे झालं मैदान, तिकडं मैदान.
हा
तेव्हा मी मैदानला आलो. मला आधी घोड्याचा नाद होता, मला माहित नाही.
हा हा
म्हणले तिथं घोड्याचं मैदान असं म्हणून मी आलतो.
हा
मग मला बैल दिसला मिल्काजी.
हम्म
त्यांनी बोलून मग त्यांच्या बैलाचा इटो केला बसून.
हम्म
त्यांचं माझं बोलणं झालं.
हम्म
ते म्हणले आमच्या तिकडे राहायला चल.
हम्म हम्म
मी तिकडे राहायला आलो. मग मम्मी पप्पा पण इकडेच बोललेले, इकडेच राहिलो आम्ही. मग 5 वर्ष झालं तिकडं गावात तर जातोय असं म्हण.
हम्म हम्म. मग परत नंतर कुठल्या कुठल्या शर्यतीत जायला लागला असतो?
मग त्यांच्यावर टॉप टॉपच्या शर्तीला जात होतो.
कुठल्या कुठल्या?
घाटात, त्याच्यात मान्याबाईकडे, मान्याबाई एक मान्याबाई बर पळालेला देशी बिबर त्याच्यावर.
होय होय. आपण तुला इकडं आता कोण नसतं तुझ्यासोबत, कसा काय शर्यतीला वाट खर्ची कोण देत?
हा,
वाट खर्ची याला?
तसं ना माझ्या ध्यानात राहते. आता ह्या अड्ड्याला गेलोय आपण, त्याच अड्ड्यावरून वापस यायचं, टेम्पो चुकवायचा नाही, गाडीला हात करून यायचं.
हा, गाडीला हात करून. म्हणजे बघा मित्रांनो, नाद किती आहे त्याला, गाडीला हात करून येतोय. मग घरातली काय म्हणत नाही ती?
काय नाही,
आता दिवसभर इथं थांबणार तू, घरातली काहीतरी बोलणार की बाबा 13 वर्षाचं पोरगा आहे, गेलंय दिवसभर कुठं, माघार येईल का नाही, असं काय म्हणत नाही ते?
नाही तर सांगून येतो घरात.
सांगून येतो होय. आता कसं कसं मैदानावर येतोयस?
हम्म.
कुठला बैल आता सध्या कुठला बैल आवडतोय?
आता सध्या मला टॉपला जो बैल आवडतो, दोनच बैल आवडतात मला.
कुठली?
संदेश बापू यांचं सुरलच एक, मल्हार टॉपला पळतोय ते एक, बकासूर एक.
हा हा हा.
ह्या दोन शिवाय, ह्या दोन बैलाशिवाय मी जगू शकतो नाही. आणि हे माझं काळीज.
ह्यो काळीज होय. ह्यो काय आजरा?
हा जरा
ह्यो पण आवडतो तुला?
हो, हे 3 बैल आपल्या आवडते. मी मोठे कोणचे तरीत नाही.
होय. कसं काय काय आवडलं ह्या बाय बकासूर मध्ये काय आवडलं?
बकासूर मध्ये त्याचा पळ आवडला मला, म्हणून मी त्याला पण धरला जीवात.
होय. बकासूरला कधी बघितलेलं असतं पहिल्यांदा?
पहिल्यांदा, सगळ्यात पहिल्यांदा बघितलं मी पुसेगाववर, पुसेगाव हिंद केसरी तिथं बघितलं मी.
हा हा हा
तिथं बघितलं. मग काशीगाववर, रेकऱ्यात, शिराळा, शिराळा 2 वेळा बघितलं.
हा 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 हा.
बकासूर संग फोटो काढलेस का?
हा.
काढलेस का फोटो?
फोटो नाही काढले बा.
का?
हात लावला बकासूरला, पण फोटो नाही काढला.
हात लावले ना?
हो.
मोबाईल नसेल तुझ्याकडे, आहे ना?
नाही.
आता कितवीला आहेस?
सहावी.
सहावीला आहे.
हा.
मग शाळेत जातोस का?
शाळेत नाही जात मी ना, येणार चालू झाल्यापासून मी शाळेत सुटली.
आपण आता शाळा कसं, शाळा शिकल्याशिवाय नोकरी कसं लागायचं तुला?
हा.
नोकरी कसं करणार?
चालते, मला नोकरी नाही लागली तर चालते, पण नाद नाही सोडणार मी आयुष्यभर. मरुस्तान नाद धरणार आणि मेल्यानंतर पण धरणार नाही.
आयुष्यभर सोडणार. बघा मित्रांनो, म्हणजे नाद बैलगाड्यांचा एवढा डेंजर आहे. ते म्हणतो शाळा सोडली मेलो तरी चालेल किंवा नोकरी नसली तरी चालेल, पण ह्या नाद एवढं रक्तात कायम राहणार ना नाद.
हो.
हा, तू आता तुझं काय काय व्हिडिओ पण व्हायरल झाले, ती समालोचकागत बोलतोस तू, काय काय बोलतोस?
हो.
बकासूरवर एक वाक्य बोलून दाखव.
सुंदराची गाडी पळाली, मुळशेठ धुमाळ सुसगावकरांचं पब्लिकचं भिताड पळाला.
हा.
ज्या बैलाची अखंड महाराष्ट्रात ओळख आहे, सुंदराची गाडी पळाली बकासूरच्या आणि सुरलचा ढाण्यावाग, ज्या बैलाने अखंड महाराष्ट्र गाजीलं, संदेश बापूचं नाव मोठं केलं, सलग 50 मैदानाचा गुलाराचा मानकरी आहे त्यो, नाव त्याचं आहे मल्हार.
बघा मित्रांनो, एवढा मुलगा लहान आहे पण कसं ते लक्षात सगळं राहते, बोलण्याचा ठेका वगैरे. मोठ्यापणी समालोचक व्हायचं स्वप्न आहे काय तुझं?
समालोचक व्हायचं.
होणार, होणारच.
हो.
अजून काय काय तुला समालोचक बनायचंय, तुला काय काय त्यातलं माहित आहे? कसं कसं बोलायचं काय बाबा, गाडी आता कुठल्या फाटीवर निघाली आहे किंवा कसं कसं आता 4 नंबर फाटीवर गाडी आहे आणि ती गाडी कुठल्या पाहिजे, आता समजा बलमाची आहे किंवा बकासूरची, बलमाची बकासूरची आहे, तर ती गाडी आली त्या फाटीवर 4 नंबर, तर काय समालोचक काय बोलते माईकवर?
सुंदराची गाडी मैदानात उतरली, सुसगावकरांचं पब्लिकचं भिताड मैदानात उतरलं, व्हाईट टायगर, या बैलाची महाराष्ट्रात ओळख आहे.
हम्म. हा.
त्याला जन्म दिला गायनी, पालन पोषण केलं मुळीशेठ तुम्हाला, शेतकऱ्याच्या घराला सोन्याचं दार आणलं, असा बकासूर मैदानात उतरला.
आणि त्या जोडीला बैल बलमा असतो तर त्याला?
त्याच्या जोडीला कोणता पण भला असो, त्याचं पण नाव करायचं, त्यांना पण नाराज करायचं नाही.
नाही ना, बलमा असला तर कसं बुक करणार?
बलमा असले तर बलमाचं बुक करायचं, बलमाच्या मालकाचं ध्यानातच राहत नाही नाव असं.
अक्षय मोरे गोडोली, ती कसं बुक करणार?
सुंदराची गाडी मैदानात उतरली, अक्षय मोरे गोडोलीकरांचा बलमा मैदानात उतरला, ज्या बलमाने आपल्या मालकाचं नाव मोठं केलं, आपलं नाव मोठं केलं, महाराष्ट्राला तोड दिली ज्या बलानी, असं पब्लिकचं वित्ताड अक्षय मोरे यांचा बलमा मैदानात उतरला.
बघा मित्रांनो, म्हणजे ते सगळं लक्षात राहते, सांगितलं की तुझ्या डोक्यात कसं फिट बसतंय.
ते एकदा आम्ही खेळ खेळायला आलो भावऱ्याचा, आणि मला येत नव्हता आधी खेळा.
हा. हा.
एक दिवस शिकत शिकत शिकलो मी, तेव्हापासून ती ध्यानात बसलो, कसं फिरते कसं करते त्या असं हे डोक्यात ठेवलं मी.
हा. हा.
आता समालोचकांच्या संग बोलणं झालंय का तुझं सुनील मोरे यांच्या संग?
त्यांच्यावर नाही झालं माझं, भैया तुम्हाला बरं झालं.
होय.
हो.
बसलेला का एक दिवस तरी स्टेजवर?
हो, 4-5 वेळा बसलोय.
4-5 वेळा. मग काय काय कॉमेंटेटर काय काय केलेले?
गाड्या सोडा झेंडा पंच या मैदानातला सुंदराचं मैदान आहे. भव्य आणि दिव्य महादेवाच्या यात्रेनिमित्त या मैदानातला 9 सोडा पवन होते सेमीसाठी पात्र. एक नंबर तासातले पब्लिक जरा मागं सरा. बाहेरचं फाटलं तर शिवाय येईन, पण आतलं फाटलं शिवाय येणार नाही, कारण आतलं गरजेचं आहे. जरा बाहेर सरा.
हायला एवढा हुशार आहे, एवढा हुशार कसं काय रे तू?
हुशार आहेत मी.
सगळं डोक्यात, शाळेत पण जात नाही तरी तुझं डोकं एवढं चालतंय, मग शाळेत पण जात जा की.
ती देवाची कृपा आहे माझ्या.
देवाची कृपा आहे.
हे देव म्हणतो मला ही वस्तू ध्यानात ठेवायची, कुठली पण असून दे, बैल असून दे, नाही कुठलं आहे.
हा हा
हो, एकदा माझ्याकडनं फोन हरपलेला, फोन ठुलताना माझ्या पण ध्यानात नव्हतं.
हा हा
झोपलेला दुपारचं, पप्पाला फोन पाहिजे होता, काम होतं म्हणून आमचं.
हम्म
पप्पाला फोन का होत नव्हता, कुठे ठुलता म्हणून.
हम्म
हे मी उठले आणि मी दिला फोन पप्पाला, तेव्हा ती ध्यानात राहिलं माझ्या.
हम्म हम्म.
ती ध्यानातच वस्तू राहायची, कोणची कुठे ठुली ती आडणार असते कोणत्या माणसाला तरी.
होय. या बैलगाडी क्षेत्रातलं काय माहित आहे रे तुला?
सगळं माहिती.
काय काय माहित आहे?
हा,
काय काय माहित आहे या बैलगाडी क्षेत्रात?
सगळे बैलांचे नाव माहिती आहेत आपल्याला. बकासूरचं पण नाव माहिती, मथुरचं पण पाहिजे माहिती आपल्याला.
म्हणजे काय आता बैल एखादा तुला जर आवडतोय, पण का आवडतो म्हणजे आता बैल पळत असला किंवा त्यात काय वेगळी खासियत असते किंवा कुठला बैल घ्यावा बा, कुठला असलं काय माहित आहे का तुला?
हो, माझ्या मनात एकच बैल घ्यायचा.
हा
यो बैल घ्यायचा होता मला, योच बैल घेतला म्या.
हा हा.
त्यांनी दिलं 40,000, म्या 15,000 दिलं, 15चाच गुल केलं म्या.
होय.
मी असं करतो दररोज 500 500 देऊन टाकायचं. झालं आता पैसे फिटलाच काय आता माझं.
500 500 ना?
हा, 500 फिटला आता, पैसे रोखठोक दिलेत मी आपण.
कधी भेटायचं 500 500? होय.
असं गल्ल्यात टाकून सुलटा आधी यो बैल घ्यायचं.
हा
आदत मध्ये आणि एका टॉपच्या बैलाची गाडी मारलेली आदत मध्ये.
होय. मला वाटतं आता तू मोठ्यापणी बैलगाडा मालक होणार हा?
आणि
कुठला बैलगाडा मालक व्हायचं स्वप्न आहे तुझं?
माझं स्वप्न आहे बैलगाडा मला खोयाचं.
पण कुणागत, कुठल्या बैलगाडी मालकागत?
माझ्या वयाचं स्वप्न आहे माहिती कोणागत?
हा,
माझ्याकडे मोहित शेडगत.
मोहिल शेठ धुमाळ.
हा,
म्हणजे मित्रांनो त्याला मोहिल शेठ बकासूरचा मालक व्हायचे तुला थोडक्यात, म्हणजे बकासूरचा मालक कसं तसं.
हा.
बाकी अजून काय सांगशील आता या मैदानाविषयी? आता चालू झालेत ना मैदान, जेव्हापासून 2 वर्ष झाले तेव्हापासून.
करोना तर अजिबात काय, आधी पाऊस पण होता त्याच्यात नव्हतं.
हा
जेव्हा मैदान चालू झालं तेव्हा मी बैल घेतला आणि बैल घेतला, माझ्या पैसे बैल पळत होता.
हम्म हम्म.
मध्ये एक नंबर केला या बैलाने, पडेल साईडला अंगावर नंबर आहे बैलाच्या.
पण बैलाला आता
बाहेरच्या गावात बैल राहते पण इथल्या गावात बैल राहत नाही. मला एवढेच दोन करत नाही.
पण आता पैर कसं भेटणार? आता वायदी लय मागते ती.
वायदी मागते, पण माझी ओळख असल्याशिवाय मला वायदी देत नाही. ओळख लागते त्याला, करायला लागते त्याला, त्यांना खाद्य करायला लागते.
हा
नाद आहे म्हणून आपण करतो, ते ह्यांचा पैसा आपल्याला येतात, आपणच त्यांना पैसे घालतो, ते नाद आहे म्हणून आपल्याला चालतंय.
हा होय, म्हणजे म्हणजे पैशासाठी नाही, नाद आहे फक्त.
आपलं पैसे घालतो त्यांना आपण खायला. हे हा नाद आहे आपल्या, पैशासाठी नाही. आपण पैसा काय आज गेलं उद्या येतेच, पण येते ते कसं कष्ट करायला लागते त्याला,
हा हा, काय काय कष्ट करायला लागतं तुला?
त्याला काम करायला लागतं, त्याला कसली पण वस्तू असून दे, काय शान काढायचं ती शान काढायला लागतं, पप्पावर कामाला जायला लागतं, घरात काय खायला नसलं भांगलायला जायला लागतं.
हा. हम्म हम्म हम्म
मी केलं हे सगळं काम, ऊसतोडीचं पण केलंय, पण माझी कशी गरीब अवस्था आहे नाही.
हम्म हम्म
माझ्या पप्पाचं वचन आहे, माझ्या पप्पाचं मम्मीचं एक सपन आहे, ते म्हणते ते एक बैल घेतला तर पण त्या बैलाने आपल्याला काहीतरी जागा बिगा मिळवून दिली पाहिजे.
हम्म हम्म हम्म.
बैल देतो जागा मिळवून मला, माझ्या बैलाचा मला भरोसा आहे, आहे मला.
भरोसा आहे ना? म्हणजे बघा मित्रांनो, या क्षेत्रात किंवा एखाद्या नंदीमध्ये किती ताकद आहे. त्याच्या आई वडिलांचं स्वप्न आहे की त्या बैलापासून त्यांना काहीतरी मिळेल किंवा मिळावं, जागा भेटावी. गरीब घरातला पोरगा आहे. आता ह्या नादात ना काय होतं माहित आहे का भैया, काय कायचे घर बुडते ती, मग तरी त्या ह्या नादात तू पडलाय.
पुढचीच पण पडणार मी नादात ह्या. देव बघतोय सगळं. देवाला म्हणलं तेव्हा माझ्या जर खोंडाने माझं जर पूर्ण वचन केलं तर मी तुला ते नारळ फोडीन आणि तुझ्या पोरं 5 जेवाय घालीन बाळू मामाला म्हणलं.
हम्म हम्म हम्म
हे पण मग मी सकाळी खंडोबाच्या देवळात गेलतो, खंडोबाच्या देवळात गेलो, नारळ फोडून आलो मी,
हम्म
पाया पडून आलो मी, आंघोळ केली, तसंच आलो.
हम्म हम्म
ह्या नादापायी मी चहा पण पेलो नाही.
हम्म हम्म
इथून तिथनं आलो, इथनं गेलो जागेला वाटेगाव मध्ये हात केला, इथनं वाटेगाव, वाटेगाव मध्ये गेलो.
हम्म हम्म हम्म
मग या बैलांना ते घेऊन आलो आम्ही, इथं पोचलो.
हम्म. आता डबाही आणत नाही घरनं,
नाही डबाच काय नसते, हे नादले बेकार, या नादा पुढे अन्न पाणी चालतच नाही.
अन्न पाणी नाही, फक्त नाद
नाही एक दिवस उपाशी राहिलं तर चालेल, नाही उपाशी मारायचं
नाही ना? म्हणजे भूक पण लागत नाही ह्या नादात.
लागतच नाही.
हा, बेकार आहे ना नाद.
नादच बेकार आहे. आपल्या नादासाठी करायचे, आपल्याला पण आपण त्यांना पैसे घालतो, खाद्य लागते त्यांना, आट्टा लागतोय, डाळ लागती, वैरण लागती,
हम्म हम्म
असं आहे. घ्यायचं पण त्यांचं पाप खाऊन घ्यायचं नाही आपण कावा, असं.
हम्म. बाकी आता मैदानातलं तुला काय काय माहित आहे? मैदानात काय काय असतं, किंवा बैल नेल्यानंतर सकाळपासून त्याचं काय काय करायचं, किंवा खाली फाटी दाखवाय नेल्यानंतर किंवा खाली झोपाय नेल्यानंतर, ते माहित आहे काय?
हो,
काय माहित आहे त्यातलं?
बैल खाली नेतानी आधी त्याला पाणी घालायला लागतं. बैल पळून आल्यानंतर त्याला एक तास काय अर्धा 10-15 मिनिटं थांबायला लागतं. बैलाचा सगळा श्वास बाहेर पडून द्यायला लागतं. आपण कसं पळून आल्यानंतर लगेच पाणी पितो का? नाही, सगळा आपला श्वास बाहेर पडून द्यायचा. तसं हँडला पण देऊ, हँडचा सगळा श्वास बाहेर पडून द्यायचा, लगेच पाणी करायचं. हँडनी बैठक घेतली लगेच सीमेच्या चिठ्ठ्या काढायला जायचं. सीमेच्या चिठ्ठ्या काढल्या, फायनलला आलं, सीमेला मग निवांत पाणी करायचं. बैलांना पाणी केलं लगेच फायनलला. फायनलला कायम बॉटल जवळ असते आपली, नाही म्हणून नसती. बैल आला पळून, बैलाला धरायचं आणि तिथंच पाणी मारायचं. असं असते.
म्हणजे बघा मित्रांनो, त्याला सगळं माहित आहे या क्षेत्रातलं. आता मोठ्यापणी तू मोठा बैलगाडी मालकाची शुभेच्छा करतो तुला.
हो.
धन्यवाद.